तर बोरिवली आरटीओच्या चार भिंतीआत सरकारी कागदपत्रांचा खेळ नव्हे, तर काळ्या पैशांचा साम्राज्य उभं राहिलाय आणि हा गुप्त अंधार प्रथमच समोर आणलाय सामाजिक कार्यकर्ते Binu वर्गीस यांनी. बोरिवली आरटीओ लाखो वाहनधारकांचं विश्वासाचं ठिकाण, पण वास्तव विश्वासाला चक्क धक्का देणारं. आमच्याकडे आलेल्या स्टिंग फुटेजमध्ये या सरकारी कार्यालयाच्या आतच चालतोय अनधिकृत कामाचा भला मोठा कारखाना. सरकारी अधिकाऱ्यांच्या नावाखाली फायली हाताळणारे, पैसे गोळा करणारे, आदेश देणारे हे सगळे साधे खाजगी लोक. त्यांचं नावही ठोस, Swapnil More, Shamim Shaikh, Vicky आणि त्याचा साथी. हे लोक आरटीओच्या आत मोकळेपणाने फिरताना, फायली उचलताना, परत देताना एक एक क्षण स्टिंगमध्ये कैद झालाय. आणि आता सर्वात धक्कादायक भाग, या खाजगी लोकांकडे आहे स्वतंत्र कॅबिन सारखी जागा. तेथेच बसून ते करतात वाहन transfer, duplicate R C, window transfer, loan cancellation, state passing आणि शेकडो वाहनांची कागदपत्र. आरटीओच्या नियमांची पायमल्ली करत हे लोक वसूल करतात फाईल मागे अंदाजे दोनशे रुपये आणि रोजची फाईल तीन हजार पेक्षा जास्त, म्हणजेच अनधिकृत वसुलीचा आकडा दररोज सहा लाखांवर. त्यात पर्यटक वाहनांचा समावेश केला तर हा आकडा पोचतो तेरा लाखांपर्यंत. स्टिंग व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतं, हे एजंट्स पैसे गोळा करतात, फक्त एका तासात हे पैसे दुसऱ्या व्यक्तीकडे देतात आणि तो दुसरा व्यक्ती बाहेरच्या एका कोपऱ्यात बसलेला. इतकंच नाही, दुसऱ्या फुटेजमध्ये एजंट्स बार गर्ल्सवर मोठ्या प्रमाणात पैसे उडवताना दिसतात. मग प्रश्न उभा राहतो, हा सगळा खेळ कोणाच्या छत्रछायेखाली? खाजगी लोकांना कार्यालयात बसू कोण देत आहे? फायली हातात कोण देत आहे? आणि एवढा मोठा रकमेचं दररोज वहन कोणाच्या नावावर? जर हे आरोप खोटे असतील तर खाजगी माणसं आरटीओच्या आत बसून सरकारी कामं कशी करतात? पैसे गोळा करून बाहेर कोणाला देतात? आणि आरटीओ अधिकाऱ्यांचा उल्लेख वारंवार का होतोय? मुंबईभरात आता एकच प्रश्न घुमतोय, बोरिवली सारखाच गुप्त काळा व्यवहार अंधेरी, ताडदेव आणि Ghatkopar RTO मध्ये चालतोय का? जर तसं असेल तर हे कार्यालयही उघड भिंतीच्या आत लपून ठेवलेलं साम्राज्य फार दिवस सुरक्षित राहणार नाही, कारण Bharat चोवीस तासचा कॅमेरा आता त्या आरटीओ कडेही वळलाय. निर्भीड, निडर, थेट आणि पुढचा भंडाफोड कुठे होणार हे ठरवायचं आता आम्ही नाही, त्यांचेच कृत्य ठरवणार.